shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 एप्रिल, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत कामदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कामदा म्हणजेच मनोकामना पूर्ण करणारी एकादशी. आपल्या सनातन धर्मात प्रत्येक एकादशीला खूप महत्त्व दिलं जातं. एकादशी व्रताची मुख्य देवता म्हणजेच भगवान विष्णू, कृष्ण किंवा त्यांचे अवतार ज्यांची या दिवशी पूजा केली जाते. चैत्र महिन्यातील एकादशी व्रताचं विशेष महत्त्व असून त्यामुळे मन, शरीर हे दोन्ही संतुलित राहतात. त्यापैकी एक म्हणजे कामदा एकादशी. असे म्हटले जाते की या दिवशी जर आपण व्रत केलं तर माणसाचे सर्व दुःख दूर होतात. यासोबतच कामदा एकादशीचं व्रत आणि पूजा केल्याने भगवान विष्णूंच्या कृपेने जीवनातील सर्व अपूर्ण इच्छा देखील पूर्ण होतात. भगवान श्रीहरी विष्णू स्वतः त्या व्यक्तीच्या इच्छा पूर्ण करतात. यामुळेच या एकादशीचं एक नाव फलदा एकादशी देखील आहे. धार्मिक दृष्टीने कामदा एकादशी ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार कामदा एकादशीचे तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल, कर्ज फिटेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाहीत, घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी 9:30च्या अगोदर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा किंवा सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 7:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
कारण ही जी वेळ असते ना तर ही लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते. या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्येच असते. सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेत आपण हा उपाय केला तर या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, तुम्ही सतत कर्जाच्या ओझ्याने दबलेले जात असाल, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज हे तुमच्यावरती असेल आणि ते कर्ज तुम्ही परतफेड करण्याचा प्रयत्नसुद्धा करत आहे, परंतु हवे तसे पैसे तुमच्याकडे कर्ज फेडण्यासाठी येत नाही किंवा कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नाही. कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, त्यामुळे तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे परंतु तो चांगला चालत नाही, तर तुम्ही उद्याच्या दिवशी हा जो एक उपाय आहे ना तो नक्की करा. हा उपाय केल्याने कितीही मोठे कर्ज तुमच्यावरती असेल तर ते नक्कीच दूर होईल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. आता हा उपाय करण्यापूर्वी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपल्याला काही दोष लागलेले असेल, पितृदोष असेल, काही नकारात्मकता असेल किंवा कोणी काही करणी बाधा केलेली असेल तर यासारखे दोष जे आहेत ना ते नष्ट होतात. आपलं शरीर हे शुद्धीकरण होत असते, पवित्र होत असते आणि जेव्हा आपलं शरीर शुद्ध होऊन आपण काही उपाय करतो तेव्हा त्या उपायांचं निश्चितच फळ प्राप्त होते. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा या वस्तू देखील घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर त्या वृक्षाला हे जल जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहेत. यानंतर या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा आपण घेतलेला आहे, ज्याला रक्षासूत्र असं देखील म्हटलं जातं, तर तो धागा जो आहे तर तो आपल्याला या झाडाच्या खोडाला किंवा फांदीला बांधायचा आहे. आणि बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून तुमची इच्छा जी आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होईल. यानंतर काय करायचं आहे, त्या पिंपळाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. खाली पडलेलं असेल तर तेच पान घ्या, नसेल तर मग झाडाची तुम्हाला माफी मागायची आहे. हे पान तुम्ही कशासाठी तोडत आहे तसे तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना सांगायचं आहे आणि यानंतर तुम्हाला त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. यानंतर ते पान तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचं आहे. कुंकू आणि हळद मिक्स करून त्या पानावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत, तरच या उपायाचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. यानंतर हे पान घेऊन तुमच्या घराजवळ जे कोणतं मंदिर असेल, देवीचं असेल किंवा देवतांचं असेल, तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपली इच्छा मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. कर्ज आहे तर ते कर्ज दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळावा अशी मनोभावे प्रार्थना करून ते पान जे आहे तर ते पान त्या मंदिरामध्ये जे कोणतं झाड असेल, मग तुळशीचं असेल किंवा मग उंबराचं झाड असेल किंवा पिंपळाचं झाड असेल, जे कुठलं झाड त्या मंदिराच्या आजूबाजूला असेल त्या मंदिराच्या परिसरामध्ये, तर त्या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला हे पिंपळाचं पान आणि 2 केळी ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आणि यानंतर पुन्हा एकदा आपली इच्छा मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर हा उद्या कामदा एकादशीला करायचा आहे. जो पण व्यक्ती मनोभावे हा उपाय करेल त्याच्यावर कितीही मोठं कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल आणि त्या व्यक्तीच्या नशिबाचा भाग्योदय हा झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच कष्ट करूनही तुमची आर्थिक स्थिती ही सुधरत नसेल तर उद्या एकादशीला तुम्ही व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करा आणि यानंतर मनोभावे विष्णू सहस्रनामाचं पठण करा किंवा श्रवण करा. यामुळे आपल्या आर्थिक अडचणी या दूर होतात. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल, सतत वादावाद होत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी शंखामध्ये थोडंसं गंगाजल भरायचं आहे आणि शंखाने ते गंगाजल आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. जर तुमच्याकडे शंख नसेल तर मग एक कलश घ्या तांब्याचा किंवा स्टीलचा आणि त्यामध्ये तुम्ही हे गंगाजल भरून घरात शिंपडले तरीसुद्धा चालेल.
घराच्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे गृह कलह जो आहे तर तो दूर होतो आणि घरात सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने हे काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते उद्या कामदा एकादशीला आवर्जून करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.